खंबाळे गावातील राजमाता जिजाऊ ग्रामसंघाच्या वतीनं मतदान जनजागृती अभियान राबवण्यात आलं. सर्व बचत गटाच्या महिलांनी एकत्रित येत हातावर मेहंदी तसेच रांगोळी काढली आणि गावात रॅली काढून सर्व मतदारांना आपले मतदान आपला अधिकार सांगून जागृती करण्यात आली. सारं घडणार ते माझ्या एक मताने. मतदान कशासाठी? राष्ट्राच्या सार्वभौमत्वासाठी, राष्ट्राच्या सुरक्षिततेसाठी, राष्ट्राच्या एकात्मतेसाठी, राष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी, राष्ट्राला महासत्ता बनवण्यासाठी. हे सारे कोण करणार? योग्य लोकप्रतिनिधी कोण निवडणार? मी निवडणार. माझ्या एका मताने योग्य लोकप्रतिनिधी निवडला जाणार. हे सारे माझ्या एका मताने होणार. मी मतदान करणार, तुम्ही करा. 100% मतदान, देशहितासाठी मतदान, अशा घोषणा करत जनजागृती करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थित गावातील ग्रामसंघाच्या समन्वयक, सर्व बचत गटाच्या अध्यक्ष, सचिव, ग्रामपंचायत कर्मचारी आदी महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.
मी बचत गटातील ग्रामसंघाच्या खंबाळे ग्रामसंघाच्या वतीने सर्व मतदार गावातील बंधू भगिनींना विनंती करते की 20 तारखेला आपला मतदानाचा हक्क बजावा.
च्या वतीने महिलांना विनंती करते की सर्व महिलांनी मतदान हे कराच, हक्काचं आहे ते. कोणीही ठेवू नये. वाक्य.
माझ्या ग्रामसंघाचे नाव राजमाता जिजाऊ. याच्या वतीने मी महिलांना विनंती, बचत गटाच्या महिलांना विनंती करते की 20 तारखेला सर्वांनी मतदान करा. मतदानाचा हक्क सर्वांचा आहे. कुणी पण आपले मत ठेवू नका.
Star 24 Fast न्यूजसाठी इगतपुरी प्रतिनिधी विशाल रोकडे.